आज घरात केला होता मस्त पावभाजीचा बेत, पण सासूबाई म्हणाले मला काय पावभाजी नको, मला आपली चपातीच टाक. आता सासूबाईंना सोडून सुनबाई कशी पावभाजी खाणार? मग मस्तपैकी चपाती लाटली आणि पावभाजीची भाजी टाकून मस्त सासूबाईंसाठी बनवली Franky. चला तर मग बघूयात रेसिपी. रेसिपी साधी सिंपल आहे. पावभाजीची भाजी, कांदा, चीज, बटर, कोथिंबीर आणि मळलेली छान कणिक. तर छानपैकी गोळा घ्यायचा मळलेल्या कणकीचा आणि घ्यायची रोजच्यासारखी चपाती लाटून. चपाती जास्त जाड नको आणि जास्त पातळ नको. चपाती पण छान गोल गरगरीत करायची, कुठल्या देशाचा नकाशाही नको. आता मस्त पॅन गरम करून घ्यायचा आणि त्याला लावायचं बटर. बटर वितळलं की त्यावर टाकायची चपाती. चपाती एक बाजूनं पूर्ण खरपूस भाजेपर्यंत तिला ठेवायची. नंतर वरनं टाकायचं बटर. आता बटर टाकल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम करायची लो आणि ही मात्र छान लो फ्लेमवर भाजत ठेवायची. आता एक बाजू पूर्ण आपली भाजून झाली आहे. आता आपण यावर टाकणार आहोत पावभाजी. आता ही पावभाजीची भाजी टाकून मस्त सर्व बाजूने पसरून घ्यायची. आता अशा प्रकारे भाजी छान पसरून झाली की वरनं टाकायचा आहे छान बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर आपण बारीक चिरून मस्त कोथिंबीर घ्यायची. आता वरनं मस्त कोथिंबीर भुरभुरूयात, त्यामुळे ही टेस्ट छान लागते. आता मी चीजही टाकणार आहे. जर तुमच्या सासूबाईंना नसेल आवडत चीज तर स्किप केलं तरी चालेल, पण चीजनं याला भन्नाट चव येते बरं का. आता छान हे चीज मेल्ट होईपर्यंत आपण ही Franky भाजून घेणार आहोत. आता हे चीज मेल्ट झालं आहे, Franky मस्त तयार झाली आहे. त्याला छान बटर लावून दोन्ही बाजूनं छान खरपूस भाजून घ्यायचं. टेस्ट बघाल तर अफलातून. अशी मस्त भन्नाट चवीची Franky खाऊन सुगरण सुनबाईही खुश आणि सासूबाईही खुश. आणि हां, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.